भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्यामध्ये 4 मंडळ आहेत. त्यापैकी पश्चिम मंडळ अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या नेतृत्वाखाली पांढुर्ली येथील भाजपा कार्यालयात सोमवार दि 7 जुलै रोजी एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत पश्चिम मंडळाच्या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. पश्चिम मंडळातील शेकडो कार्यकर्ते व महिला भगिनी या नेमणुकीच्या प्रसंगी उपस्थित होत्या. देवळाली कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष बाबुराव मोजाड व पंचायत समितीचे माजी सदस्य भाऊसाहेब पाटील दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. बाबुराव मोजाड यांनी विविध कार्यकर्त्यांना पद देताना त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सिन्नर तालुका भाजपा प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या भाषणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये कुटुंबशाही नाही, इथे जो माणूस काम करेल तो झपाट्याने वर जाईल, त्याला पटकन न्याय मिळेल असे आपल्या भाषणात नमूद केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उदाहरण देताना जयंत बाबू आव्हाड यांनी सांगितले की नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी कुणी नव्हते. अतिशय गरीब कुटुंबात मोदी जन्माला आले आणि देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसले. ही किमया ही गोष्ट केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकते, दुसऱ्या कोणत्याच पक्षात होऊ शकत नाही. इतर पक्षमध्ये केवळ कुटुंबशाहीच चालते, अशी कुटुंबशाही या पक्षात चालत नाही असेही जयंत बाबू आव्हाड यांनी नमूद केले. विविध पदावर नेमणूक झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही जोमाने व जोशाने भाजपाच्या कामाला लागू, पक्षाचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे काम करू अशा प्रकारचे अभिवाचन सर्व जमलेल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांना दिले. यावेळी सरचिटणीस ज्ञानेश्वर कुहाडे सर यांनी सुद्धा आपल्या भाषणातून सर्व कार्यकर्त्यांना व नवनिर्वाचित पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या आणि भाजपामध्ये जो कुणी चांगले कार्य करील त्याला लवकरात लवकर चांगल्या पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल असे सांगितले. पांढुर्ली येथे पार पडलेला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पश्चिम मंडळ अध्यक्ष बहिरू दळवी यांनी विशेष परिश्रम घेतले. जिल्हा सरचिटणीस शरद कासार यांनी बहिरू दळवी यांचे अभिनंदन करताना सांगितले की सिन्नर तालुक्यातील 4 मंडळापैकी सगळ्यात पहिली सुरुवात बहिरू दळवी यांनी केली, ते कौतुकास्पद असल्याने बाकीच्या मंडळ अध्यक्षांनी असेच काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी बीजेपी उपाध्यक्ष प्रशांत हगवणे, तानाजी पवार, सविता कोठुरकर त्रिवेदी, प्रियंका सुरेश वाजे, सचिन दळवी, शरद हगवणे, मिलिंद दळवी, वैभव दळवी, सुधीर मेढे, शिवाजी ढोकणे, बाळासाहेब वाजे, विजय पाटोळे, राहुल वाजे, शिवाजी तुपे, रघुनाथ बरकले, सुनील केदार, प्रतीक देशमुख, शुभम वाजे, तुषार आडके, वैभव भोर, देवेंद्र बर्वे, अभि भोर, सोपान भोर, वैष्णव भोर, चंद्रकांत गीते, नितीन वारुंगसे, संदीप वारुंगसे, अशोक वारुंगसे, दत्तू जगदाळे, मारुती आगविले, सोमनाथ कडाळे आदींसह शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर पश्चिम मंडळातील ठाणगाव मंडळात आज त्यांच्या मंडळाची मंडल कार्यकारिणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जाहीर झाली आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरण आहे युवांचं, त्याच्यानंतर महिला, सर्वच कार्यकर्त्यांचा अतिशय सर्वांना उत्साह आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी इथे प्रवेश पण केलेला आहे आणि संघटन बांधणीच्या कामामध्ये सर्वांनी चांगल्या पद्धतीत योगदान देऊन ह्या मंडळामध्ये भारतीय जनता पार्टी घराघरात पोचवण्याचं मानस सर्वांचं आहे. आगामी होऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सदस्य निवडून येतील या पद्धतीत आगामी काळात सर्व पदाधिकारी कामाला लागणार आहे, अशा सर्वांनी आश्वासन दिले. धन्यवाद.
जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टी एवढी मोठी झालेली आहे का याचं विश्व इतकं मोठं झालेलं आहे का आपण जिथे जातो तिथं भारतीय जनता पार्टीचेच आपल्याला झेंडे दिसतात. हा पक्ष एवढा बलाढ्य झालेला आहे. तर आपल्या पक्षामध्ये हिंदुत्व हे खूप असं तळागाळापर्यंत गेलेलं आहे. तर आपल्या लोकांचे विचार लोकांना आवडतात, आपण काढलेल्या योजना लोकांना आवडतात. महिलांसाठी बऱ्याच योजना काढलेल्या आहे आणि मोदी साहेबांचे आम्ही खूप आभार मानतो. तसेच शेतकरी असतील, व्यापारी असतील, नोकरदार असतील, सगळ्यांसाठीच योजना काढलेल्या आहे. गवंड्यापासून तर मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत योजना आहेत. असं कोणालाही वंचित ठेवले नाही. त्यामुळे आपला पक्ष बराच मोठा झालेला आहे. तरी भारतीय जनता पार्टी ही जगात विश्वात एक नंबर आहे. म्हणून आम्ही आज आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि मोदी साहेबांचे खूपच आभार मानतो. महिलांसाठी इथे सक्षम योजना आहे, घरकुल असतील, डिलेवरीत त्यांना मदत केली जाते, गरोदर महिलांना त्यांना पोषक आहार दिला जातो आणि त्या डिलिव्हरी झाल्यानंतर पण त्यांना 6,000 रुपये दिले जातात. अशा बऱ्याच योजना आहेत. तरी मी माझ्या पक्षाचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आपल्या देशाचे अत्यंत प्रिय असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या विचाराने चालणारा सबका साथ सबका विकास ह्याच उक्तीवर सिन्नर तालुकाध्यक्ष बहिरू दळवी यांनी सगळ्या घटकांचा विकास व्हावा यासाठी सगळ्या घटकांमधील अनेक पदनिश्चिती करून त्यासाठी आज एक सभा बोलवली आणि या सभेच्या माध्यमातून अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले पद निश्चित केले, पत्र घेतले आणि माझ्या मते भारतीय जनता पार्टीचा विचार पोहोचवण्यासाठी सर्व पदाधिकारी आजपासून कामाला लागतील आणि भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे ती विचारधारा अंत्योदय म्हणजेच शेवटच्या घटकापर्यंत कशी पोहोचल हीच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आज पोहोचवतील. धन्यवाद.
जय श्रीराम. प्रभू श्रीरामचंद्राच्या या पुण्यभूमीत आजही आमची निवड झाली. आमचे जयंत बापू आव्हाड यांनी आमची नियुक्ती केली. जिल्हा अध्यक्ष यांच्या आणि तालुका अध्यक्ष दळवी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमची आज निवड झाली. तर आम्ही ह्या पदाचा उपयोग जनतेच्या कामासाठी आणि कामगारांच्या हितासाठी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी करू आणि जास्तीत जास्त भाजप पक्ष सिन्नर तालुक्यात कसा वाढेल याकडे आम्ही लक्ष देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
माझी युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून निवड केल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा खूप खूप आभारी आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या पक्षासाठी मी भरपूर मोलाचे सहकार्य व मोलाचे काम करेल व कार्यकर्ता जोडण्याचे काम करेल. धन्यवाद.
सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची 4 मंडलं, त्यापैकी पश्चिम मंडलाचे अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज बाबूराव पाटील मोजाड, भाऊसाहेब पाटील दळवी आणि इतर ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवा कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदांची नेमणूक करण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक बदलाच्या अनुषंगाने नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आणि या सर्व नवीन चेहऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या अनुषंगाने जोमात आणि जोरात कामाला लागण्याचा संदेश सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांनी दिला. आज सिन्नर तालुक्याची सुरुवात बहिरू दळवी यांच्या माध्यमातून झालेली आहे. मला खात्री आहे राहिलेले तिन्ही मंडळांचे अध्यक्ष लवकरच त्यांच्या कार्यकारिणीची घोषणा करतील. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांची विविध पदांवर नेमणूक झालेली आहे या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून भारतीय जनता पार्टीचे कार्य घरोघरी पोचावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा बहिरू दळवी आणि त्यांच्या टीमचे मनापासून कौतुक, त्यांचे अभिनंदन. जय हिंद.
पदग्रहणाचा कार्यक्रम झाला. ज्यांना ज्यांना पदाच्या जबाबदाऱ्या मंडल अध्यक्षांनी दिल्या आहेत त्यांच्या पुढील वाटचालीला मी शुभेच्छा देतो. त्यांनी पक्षासाठी पक्षाचे ध्येयधोरणं हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.